नमस्कार, अ, मी महेश सोनवणे, ही मिसेस माझी Pooja Sonawane. आम्ही राहायला इथे द्वारकामध्येच आहे, नाशिकमध्ये. आम्हाला गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही स्टार्ट केली होती आमची जर्नी. थोडक्यात डिसेंबरमध्ये आम्ही रजिस्ट्रेशन वगैरे केलं होतं. त्याच्या आधी आम्हाला सहा वर्ष झाले होते लग्नाला. सहा वर्षामध्ये आम्ही खूप हॉस्पिटल ट्राय केले होते छोटे छोटे, पण त्यामध्ये वेळ गेला, पैसे गेले. तर आम्हाला टी व्हीमध्ये, न्यूजपेपरमध्ये ॲड बघितली सरांची, मळगावकर सरांची, प्रोजेनेसिसचा. आम्ही फोन केला तिथे रजिस्ट्रेशन करता. पहिली गोष्ट पॉझिटिव्ह पहिली हीच होती की आम्ही फोन केल्यावर आम्हाला समोरून अं, सांगितलं की तुम्ही रजिस्ट्रेशन करा, हॉस्पिटलमध्ये या, तिथे तुम्हाला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट इयरला तुमच्या हातात बेबी नक्की असेल. आणि तेच खरं ठरलं. आज आमच्या हातात दोन बेबी आहेत चांगले, एक शिव आणि प्रिशा. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर पहिले आम्हाला एन्व्हायरमेंट खूप छान वाटलं, म्हणजे स्टाफ सगळं वगैरे, डॉक्टर सगळे सगळे सपोर्टिव्ह होते. एवढे सगळ्यांना मी एवढीच एक गोष्ट सांगू शकते की पॉझिटिव्ह राहा, निगेटिव्ह कधीच राहू नका. अं, सगळ्यांना होईल आणि सगळ्यांच्या हातात बेबी येईलच. फक्त औषधं आणि मेडिसिन वेळेवर घ्यावं लागतं. त्याच्यामुळे आम्ही सक्सेस रेट पहिल्या हॉस्पिटलचा बघितला. बाकीच्या नाशिकमध्ये खूप हॉस्पिटल होते, पण नाशिकमध्ये सगळ्या हॉस्पिटलमध्ये ह्या हॉस्पिटलचा प्रोजेनेसिसचा सक्सेस रेट खूप चांगला होता, म्हणजे जवळजवळ शंभर टक्के होता. त्याच्यामुळे हे हॉस्पिटल आम्ही निवडलं. तिथे आलो, रजिस्ट्रेशन केलं आमचं सगळं, आम्ही त्यांचं डायग्नोसिस केलं डॉक्टरनी आणि आम्हाला फर्स्ट सायकलमध्येच आम्हाला बेबी झाले, म्हणजे फर्स्ट सायकलमध्ये पॉझिटिव्ह आलं. मला एवढंच सांगतो. Thanks.